ताज्या बातम्यांसाठी MAHANKARYAला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वन विभागात महिला नेतृत्व वाढवणार, वनमंत्री गणेश नाईक यांची घोषणा. चंद्रपूर येथील वन अकादमीत वन शक्ती कार्यक्रमाचं उद्घाटन राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते पार पडले. यावेळी आमदार किशोर जोरगेवार, आमदार देवराव भोंगळे, आमदार करण देवतळे तसेच वन विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.
या कार्यक्रमात वन्यजीव मानव संघर्ष रोखण्यासाठी ठोस उपाययोजना राबवण्याबाबत वनमंत्र्यांनी महत्त्वपूर्ण घोषणा केली. वनपाल ते डी एफ ओ स्तरावरील अधिकाऱ्यांना अत्याधुनिक वाहने व बचावासाठी शस्त्रसज्जता पुरवली जाणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितलं. महिलांच्या सशक्त सहभागावर भर देताना वनमंत्री नाईक यांनी स्पष्ट केलं की वन विभागातील पुढील भरती प्रक्रियेत महिलांना एकावन्न टक्के प्राधान्य दिलं जाणार आहे. महिलांचा वन विभागात वाढता सहभाग हा विभागाच्या सर्वांगीण बळकटीसाठी अत्यंत आवश्यक असल्याचे वनमंत्री नाईक यांनी म्हटलं आहे. वनशक्ती कार्यक्रमात आमदार जोरगेवार यांचा महत्त्वाचा सुझाव. चंद्रपूर येथे पार पडलेल्या वनशक्ती कार्यक्रमात आमदार किशोर जोरगेवार यांनी वनसंवर्धनात महिलांचा सहभाग वाढवण्यासाठी महत्त्वाचा प्रस्ताव मांडला. त्यांनी पोलीस पाटीलच्या त्यांनी पोलीस पाटीलच्या धर्तीवर वनपाटील व वनपाटलीन ही संकल्पना राबवण्याचा सुझाव यावेळी वनमंत्री यांनी दिला असल्याची माहिती दिली.
सर्वप्रथम महाराष्ट्राचे वनमंत्री श्री गणेशजी नाईक साहेब यांचं अभिनंदन करेल की वनांच्या संवर्धनाकरता वन विभागामध्ये महिलांचा सहभाग वाढवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी दोन दिवस इथे परिषद घेतली. त्या परिषदेमध्ये काही सूचना केल्या. महिलांचा अधिकाधिक सहभाग यामध्ये फॉरेस्ट ॲक्टिव्हिटीमध्ये जर वाढवला तर निश्चितमध्ये वन आणि वन्यजीव हे वाढण्यासाठी निश्चित मदत होणार आहे. याकरता एक सुझाव असा दिला की जसं पोलीस पाटील असतं तसंच वन पाटील, वन पाटलीत हा एक जर आपण त्यांनी कन्सेप्ट काढला, ज्याकडून एक आपल्याला जागरूक तेनं काम करणारा एक मोठा नेतृत्व करणारा वर्ग मिळेल आणि वनांचं आणि वन्यजीवांचं संवर्धन करण्यामध्ये त्यामध्ये त्यांना मदत होईल.
पालकमंत्री महिलांना देण्यासाठी आपण
फॉरेस्टच्या ज्या भरती होतील त्या ठिकाणी एकावन्न टक्के महिलांना संधी द्यावी अशी भूमिका वनमंत्री म्हणून मी घेतलेली आहे. आणि त्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय किंवा मंत्रिमंडळ किंवा महाराष्ट्र जनता सुद्धा त्या गोष्टीला विरोध करेल असं मला वाटत नाही. हा सकारात्मक विचार आहे. भविष्यकाळामध्ये महिलांचा सहभाग ज्या ठिकाणी असतो ती योजना यशस्वी होते. म्हणजे याचा अर्थ पुरुष सगळे नालायक आहेत असं माझं म्हणणं नाही, पण महिला अतिशय चौकसपणे आणि अतिशय जबाबदारीने काम करतात असा माझा अनुभव आहे.
सर आणि वाचनात.
हा, निश्चितपणे ज्या ज्या ठिकाणी वनरक्षकाला सुद्धा ज्या ठिकाणी असा धोका आहे अशा वनरक्षक, वनपाल, R F O, D F O या सगळ्यांना शस्त्र पुरवली जातात.